कथेचं नाव आहे सोनेरी मुंगूस. ही एक महाभारत कालीन कथा आहे. कुरुक्षेत्र युद्ध समाप्त झाल्यानंतर युधिष्ठिराला हस्तिनापूरचा राजा घोषित करण्यात आलं. त्याने आपल्या सहकाऱ्यांचे भले व्हावे यासाठी राजसूय यज्ञ करायचे ठरवले. यज्ञ अतिशय भव्य होता. सर्व लोक यज्ञाची प्रशंसा करत होते. युधिष्ठिरानं भरपूर दानधर्म केला होता. तेवढ्यात राजा युधिष्ठिराने एक मुंगूस पाहिला. त्याच्या शरीराचा एक भाग सर्वसाधारणपणे मुंगसाप्रमाणेच होता, तर दुसरा भाग सोन्यासारखा चमकत होता. ते जमिनीवर पुन्हा पुन्हा उलटसुलट होऊन हे पाहत होतं की आपल्या शरीरात काही बदल घडून येतो आहे की नाही. सर्वांना आश्चर्याचा अक्षरशः धक्का बसला जेव्हा त्या मुंगसाने युधिष्ठिराला सांगितले की हा यज्ञ बिलकुल प्रभावी नाही आणि हा यज्ञ म्हणजे एक दिखाऊपणा आहे, बाकी काही नाही. मुंगसाची ही वाणी ऐकून युधिष्ठिराला अतिशय दुःख झालं, कारण त्याने यज्ञाच्या सर्व नियमांचे पालन केले होते आणि गरिबांना दानधर्मही केला होता. मुंगसाने सर्वांना सांगितलं की ते एक कथा सांगेल, त्यानंतरच सर्वांनी निर्णय घ्यावा. मुंगसाने एक कथा सांगितली. एकदा एका गावात एक गरीब माणूस आपली पत्नी, मुलगा आणि सून यांच्याबरोबर राहत होता. खरं म्हणजे ते फारच गरीब होते, परंतु तरीही त्यांनी कधीही आपली धार्मिक वृत्ती सोडली नाही. सहनशीलता आणि संतुलनाने ते आपले जीवन व्यतीत करीत होते. एक दिवस गावात दुष्काळ पडला. त्या माणसाने बाहेर जाऊन मोठ्या मुश्किलीने काही तांदूळ आणले. त्याच्या पत्नीने आणि सुनेने ते शिजवून चार भागात वाटले. जसे ते जेवायला बसले तोच दारावर थाप पडली. दार उघडल्यावर त्यांना दिसलं की बाहेर एक अतिशय थकलेला वाटसरू उभा आहे. त्या वाटसरूला आतमध्ये बोलावून त्या गरीब माणसाने आपल्या हिश्श्याचं अन्न त्याला खायला दिलं, पण ते खाऊनही त्याचं पोट भरलं नाही. तेव्हा मग यजमानाच्या पत्नीने देखील आपल्या वाट्याचे अन्न त्याला दिले. असं करता करता मुलगा आणि सुनेने देखील आपापले हिस्से त्याला खायला देऊन टाकले. मुंगसाने सांगितले की त्याच वेळी तिथे एक प्रकाश निर्माण झाला आणि त्यातून जो देव परीक्षा घ्यायला आला होता तो प्रगट झाला. त्याने त्या कुटुंबाला आशीर्वाद दिले आणि सांगितले की त्यांनी सर्वात मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं आहे.
ते मुंगूस जे त्यावेळी त्या घराजवळून जात होतं, त्याने त्या घरात सांडलेलं थोडं उष्ट अन्न खाल्लं, ज्यानंतर त्याच्या शरीराचा एक भाग सोन्याचा झाला होता. तिथे आणखी अन्न शिल्लक नव्हतं, त्यामुळे ते मुंगूस त्यानंतर सर्व यज्ञाच्या ठिकाणी जाऊन फिरतं, जेणेकरून त्याला असा यज्ञ मिळेल जो त्याच्या शरीराचा उरलेला भागही सोन्याचा बनवेल. त्यामुळेच त्याने सांगितले की युधिष्ठिराचा यज्ञ हा त्या गरीब परिवाराच्या यज्ञापेक्षा मोठा असूच शकत नाही. असं सांगून ते मुंगूस तिथून गायब झालं. ते मुंगूस म्हणजे प्रत्यक्ष भगवान धर्मच होते, ज्यांना मागील जन्मात शाप मिळाला होता की ते आपल्या मूळ अवस्थेला तेव्हाच येऊ शकतील जेव्हा ते धर्माच्या कोणा प्रतिनिधीला अपमानित किंवा खजील करतील. युधिष्ठिराच्या लक्षात आले की दान म्हणून दिलेली सर्वच्या सर्व दौलत सुद्धा मनाच्या सच्चेपणाची बरोबरी करू शकत नाही. धर्माचे अनुयायी असून सुद्धा त्यांना जाणीव झाली की गर्व आणि शक्तीची घमेंड सज्जनातल्या सज्जन पुरुषाचेही अधःपतन करू शकतात.